मंडळी, आता 46 वर्षापूर्वी इराणच्या रस्त्यावरती जमूरीय इस्लामी आणि खामेनीला इस्लामी अशा घोषणा देत एक मोठी इस्लामिक क्रांती घडून आली होती आणि ही क्रांती 1979 साली सुरू झाली होती आणि तिचं नेतृत्व आयातुल्ला रुहोल्ला खामेनी यांनी केलं होतं. पण आता या क्रांतीपूर्वीचा इराण एक प्रगत, आधुनिक आणि जुन्या संस्कृतीशी एकदम मिळता जुळता देश होता. आणि त्यानंतर 1925 पासून पहलवी घराण्याचं राज्य इराणमध्ये आलं होतं. विशेषतः शाह मोहम्मद रजा पहलवी यांच्या काळात इराणने मोठ्या प्रमाणावरती औद्योगिकरण, त्याच्यानंतर शिक्षण व्यवस्था, पायाभूत सुविधा आणि शहरीकरण सुद्धा इराणचं झालं होतं. पण असं अचानक काय झालं ते इराणमध्ये आता मोठे दंगे सुरू झाले, सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय गाव टू ग्लोबल. मंडळी, अमेरिका किंवा युरोपमध्ये जसं जीवनमान, कपडे, विचार स्वातंत्र्य आणि सामाजिक मोकळीक होती, तसंच चित्र त्या काळातील इराणमध्ये सुद्धा पाहायला मिळत होतं. जेमतेम 1960 ते 1970च्या या दशकात तेहरान पूर्व मध्येतील पूर्वेतील सर्वात आधुनिक शहरांपैकी एक शहर मानलं जात होतं. त्यामध्ये महिलांना स्वातंत्र्य होतं, त्यांना वोटिंगचा अधिकार होता. महिला डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक म्हणून काम करत होत्या. शहाने व्हाईट रेव्होल्युशन नावाने ओळखल्या जाणाऱ्या सुधारणा राबवल्या होत्या. त्यामध्ये जमीन सुधारणा, महिलांचे हक्क आणि शिक्षणाचा प्रसार यांचा प्रामुख्याने समावेश होता. आणि यामुळेच इराण त्या काळात आर्थिकदृष्ट्या स्थिर देश होता आणि तेलांच्या साठ्यामुळे इराण आशियातील एक श्रीमंत राष्ट्र बनत चालला होता. तरीही त्या काळात इराणच्या जनतेने धर्माधिष्ठित इस्लामिक राष्ट्राची निवड केली. आता यामागे एक महत्वाचं ऐतिहासिक कारण होतं. शहांचं राज्य हळूहळू हुकुमशाहीकडे झुकू लागलं होतं. गुप्त पोलीस संघटना जसं की सॅवॅक मार्फत विरोधकांवर अत्याचार होत होते. अमेरिकेचा वाढता हस्तक्षेप, सांस्कृतिक बदलामुळे निर्माण झालेली अर्थव्यवस्था आणि सामाजिक विषमता यांचा फायदा घेत आयतुल्ला खामेनी यांनी धर्माच्या आधारे जनतेला एकत्र केलं आणि 1979 साली या शहाला देश सोडावा लागला. यानंतर आयातुल्ला आणि मुल्लांच्या नेतृत्वाखाली इस्लामिक राज्य अस्तित्वात आलं. पण आज तब्बल 46 वर्षानंतर परिस्थिती पूर्णपणे उलट टोकाला जाऊन पोचली आहे असं आता इथं दिसत आहे. एकेकाळी धर्मराज्यासाठी रस्त्यावर उतरलेली जनता आज त्या धर्मराज्याच्या विरोधात रस्त्यावरती उतरली आहे. आज इराणमध्ये मुल्लाज मस्ट लिव्ह इराण आणि खामेनीला मृत्यूदंड द्या अशा घोषणा आता दिल्या जात आहेत. म्हणजेच ज्या गोष्टीमुळे लोकांनी त्या काळी लढा दिला होता त्याच गोष्टींपासून मुक्त होण्यासाठी आज जनता पूर्णपणे संघर्ष करत आहे. हा बदल केवळ भावनिक नव्हता, तर 1980 पासून सुरू झालेल्या दीर्घ संघर्षाचा एक परिणाम होता. आता 1979 साली लगेचच इराण आणि इराकमध्ये युद्ध झालं होतं. साधारणपणे 1980 ते 1988च्या दरम्यान या 8 वर्षाच्या युद्धात लाखो लोक मारली गेली होती. अर्थव्यवस्था अक्षरशः उद्ध्वस्त झाली होती आणि संपूर्ण पिढी ही युद्धात अडकली होती. त्यानंतर अमेरिका दूतावास अपहरण या प्रकरणामुळे इराण आंतरराष्ट्रीय स्तरावरती अक्षरशः एकटा पडला होता. हळूहळू इराणवरती निर्बंध वाढत गेले आणि देश पूर्णपणे बंदिस्त होत गेला.
इराण हा भारताचा शेजारी देश आहे. पाकिस्तानच्या पलीकडे असलेला हा देश गेल्या 46 वर्षापासून आयतुल्ला म्हणजेच एका धर्मप्रमुखाच्या नियंत्रणाखाली आहे. या उलट इराणची राज्यघटना अशी बनवण्यात आली आहे की इथला सुप्रीम लीडर हा कोणत्याही पक्षाचा निवडून आला असला तरी तो इतर नेत्यांपेक्षा वरच असतो. इथे निवडणुका होतात, राष्ट्राध्यक्ष पण असतो, सरकार बदलतं, पण या प्रत्यक्षात देशाची सूत्र पूर्णपणे आयतुल्लांच्या हातात असतात. सध्या पेजिशाकियन हे राष्ट्राध्यक्ष असले तरी देश चालतो तो आयतुल्ला अली खामेनी यांच्या आदेशांवरती. अली खामेनी हे 1989 पासून सत्तेत आहेत, म्हणजेच गेल्या 3 दशकांपासून किंवा अधिक काळ एकाच व्यक्तीकडे देशाची सर्व सत्ता आहे. त्यामुळेच लोकशाही ही इथं फक्त नावापुरता आता उरलेली आहे. आणि याचाच परिणाम गेल्या 6 दिवसांपासून इराणमध्ये अनेक शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावरती आंदोलन सुरू झाले. याच्यामध्ये तेहरान, इस्फहान, शिराज, हमादान शहरांमध्ये हजारो लोक रस्त्यावरती उतरले आहेत. या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे यात कोणत्याही समाजातील किंवा एका विशिष्ट समाजातील लोक नाहीत, तर सर्व घटक सहभागी आहेत. म्हणजेच विद्यार्थी, व्यापारी, महिला, पेन्शनर्स, तरुण, गरीब आणि श्रीमंत सगळेच. हे दृश्य 2009च्या ग्रीन मुवमेंट नंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळत आहे. या सगळ्यांची मागणी एकच आहे की मुल्लांची आता सत्ता संपली जावी आणि आयतुल्ला खामेनीचा अंत व्हावा, एवढीच या लोकांची इच्छा आहे. या स्फोटामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे इराणची पूर्णपणे कोलमडलेली अर्थव्यवस्था. इराणच्या चलनाची किंमत इतकी घसरलेली आहे की ती जवळपास खड्ड्यातच गेली आहे आणि आज एका अमेरिकन डॉलरची किंमत सुमारे 14 लाख इराणी रियाल्स इतकी आहे. पण 1970च्या दशकात इराणी रियाल्स हे मध्य पूर्वेतील मजबूत चलनांपैकी एक होतं. आज मात्र परिस्थिती पूर्णपणे उलटी आहे. एखाद्या पेन्शनरने आयुष्यभर मेहनत करून जर 10 लाख रुपये साठवले असतील तर त्या पैशात तो फक्त 2 पिझ्झाच घेऊ शकतात आणि यापेक्षा भयानक वास्तव दुसरं कोणतंच असू शकत नाही. आता ही परिस्थिती निर्माण होण्यामागे आंतरराष्ट्रीय निर्बंध म्हणजेच सँक्शन हे प्रमुख कारण आहे. अणु कार्यक्रमामुळे आणि 2018 मध्ये अमेरिका JCPOA करारामधून बाहेर पडल्यानंतर इराणवरती निर्बंध अधिक कठोर झाले. व्यापार थांबल्यामुळे देशात परकीय चलन येणं अक्षरशः बंद झालं आणि इराण ही स्वतःपुरती सर्व काही निर्माण करू शकणारी अर्थव्यवस्था नव्हती किंवा नाही आणि त्यामुळेच व्यापाराशिवाय देश चालू शकत नाही. याच परिस्थितीचा फायदा घेऊन इराणमध्ये भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात वाढला होता. IRGC म्हणजेच Islamic Revolutionary Guard of Corps ही संस्था सुरुवातीला क्रांतीच्या संरक्षणासाठी निर्माण झाली होती, पण आज हीच संस्था इराणच्या अर्थव्यवस्थेपासून राजकारणापलीकडच्या सगळ्या संघटना किंवा सगळ्या गोष्टी हाताळलेल्या दिसून येते. हे दल कायद्याच्या पण वर आहे. न्याय व्यवस्था देखील थेट इस्लामिक क्लर्कच्या हातात आहे, म्हणजेच तोच कायदा, तोच न्याय. इंटरनेटवरती कठोर निर्बंध आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही, निवडणुका केवळ दिखावा आहेत. त्या उलट भीषण म्हणजे महिलांवरती अत्याचार हे इराणमधील सर्वात गंभीर वास्तव्य आहे. 1979 पूर्वी मुक्त असलेल्या इराणमध्ये महिलांना पुन्हा धार्मिक चौकटीत बंदिस्त करण्यात आलं होतं. हिजाब सक्तीचा वापर झाला होता. मोलरिटी पोलीस मार्फत महिलांवरती सतत नजर ठेवली जाते आणि नियम तोडल्यास सार्वजनिक शिक्षा, तुरुंगवास आणि काही प्रकरणात मृत्यूदंडाची शिक्षा देखील दिली जाते. त्यामुळे आजच्या आंदोलनात महिला मोठ्या संख्येने पुढे आहेत, कारण त्या केवळ आर्थिक नाही तर वैयक्तिक स्वातंत्र्यासाठी सुद्धा लढत आहेत. या सगळ्यांवरचा कळस म्हणजे इराण सरकारची चुकीची प्राधान्यक्रम व्यवस्था. देशात लोकांना खायला अन्न नाही, बाजारपेठा बंद आहेत, लोक उपाशी मरत आहेत, पण सरकार मात्र मिसाईल्स, बॉम्ब्स, अणु कार्यक्रमावरती अब्जावधी खर्च करत असते. इस्रायल सोबत झालेल्या संघर्षात इराणने विजयाचा दावा जरी केला असला तरी प्रत्यक्षात मात्र या देशाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं होतं. तरी इराण सरकारने हे सत्य स्वीकारलायला अजूनपर्यंत तयार नाही. आज आंदोलन थेट कोम या धर्मसत्तेच्या केंद्रावरती येऊन पोचलं आहे आणि जिथून इस्लामिक क्रांतीची विचारधारणा पसरली होती, यात गोळीबार झाला होता, अनेक लोक मारली गेली होती आणि यावर अमेरिका आणि पश्चिमात्य देश सुद्धा आता लक्ष ठेवून आहे. अमेरिकेचे सिनेटर टेड क्रूज यांसारखे अनेक नेते उघडपणे आता म्हणत आहेत की आयातुल्ला खामेनीचे दिवस आता पूर्णपणे संपत चाललेत. पुढे काय होईल हे सांगणं आता कठीण आहे. इराण शस्त्रबळावरती बंड मोडून काढेल का किंवा देशात 1979 नंतरचा सर्वात मोठा ऐतिहासिक बदल घडेल, हा येणारा काळच ठरवेल. मंडळी, मात्र एक गोष्ट नक्की की इराण हा धर्माधिष्ठित राष्ट्रांचा जिवंत इतिहासाचा धडा आहे. जगातील कोणत्याही देशाने जर धर्माला राज्यघटनेच्या वर बसवण्याचा विचार केला तर इराण एक उत्तम एक्झाम्पल आहे. कारण इतिहास एकच सांगतो, लोकशाही, स्वतंत्र आणि आर्थिक स्टेबिलिटी शिवाय कोणतंही राष्ट्र कितीही श्रीमंत किंवा धार्मिक असलं तरी ते टिकू शकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला like, share, subscribe करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.